श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत. नेहमीच आपण स्वामींच्या मठात जात असतो. वेळोवेळी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्रांचा जप करत असतो. भक्त हो, आत्ताच आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या आयुष्यातील एक सर्वात मोठा दिवस येऊन गेला, जो दिवस आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीपेक्षाही मोठा असतो. तो दिवस म्हणजे स्वामी प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जन्मदिवस. वर्षभर आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो आणि या दिवशी आपण सर्वच जण स्वामींच्या आवडीचं सर्व काही करत असतो. असंच काहीसं आपल्या एका स्वामीभक्त ताईंनीही केलं आणि याच दिवशी या ताईंचं संपूर्ण आयुष्य हे स्वामींनी बघा कसं बदलवून टाकलं. आजचा हा अनुभव आहे नाशिकमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ प्रभावती दिनकर या ताईंचा. आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तासाठी अत्यंत प्रेरणादायी आणि महत्त्वाचा आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ प्रभावती दिनकर, मी नाशिकमधून आहे. मागच्या वर्षी मी अक्कलकोटला आमच्या भागात राहणाऱ्या काही महिलांसोबत म्हणजे आमच्या बचत गटातील बायकांसोबत गेले होते आणि तेव्हा तिथून मी स्वामींचा एक सुंदर फोटो घरी आणला. खरं तर पहिल्यांदाच माझी अक्कलकोटला ती फेरी, पहिल्यांदाच मी अक्कलकोटमध्ये स्वामींना पाहिलं आणि जणू काही पूर्वजन्मी जन्मीचं काही नातं असावं असंच मला वाटलं. आमच्या गटातील सगळ्याच बायकांनी स्वामींचे फोटो घेतले आणि मी सुद्धा एक सुंदर फोटो घेऊन घरी आले.
पण आमच्या घराचं थोडंसं काम सुरू होतं. हा फोटो कुठे ठेवावा म्हणून मी कपाटामध्ये तो सुरक्षित ठेवला. मात्र त्यानंतर तो फोटो मी कपाटात ठेवला आहे हे मी विसरून गेले. पण एके दिवशी अगदी गुरुवारच्याच दिवशी माझ्या स्वप्नात तो फोटो आला. स्वामींचा दृष्टांत झाला आणि तेव्हा फोटो मी तो देवघरात ठेवून दिला. खरं तर तिथून मला स्वामींची प्रचंड आवड लागली. मग मी जमेल तशी महाराजांची सेवा करू लागली. स्वामी कृपेने ते वर्ष आमचं अत्यंत आनंदाचं आणि सुखाचं गेलं. मात्र त्यानंतर आमच्यावरती एक मोठं आर्थिक संकट ओढावलं. आमचा चप्पल बनवण्याचा एक छोटासा कारखाना. खरं तर आम्ही चपलांचा कच्चा माल बनवायचो आणि तो सप्लाय करायचो. सुरुवातीला चांगलं यश होतं, त्यामुळे आमची प्रगती चांगल्यापैकी झाली होती. कच्च्या मालाला भावही चांगला होता, त्यामुळे नफाही चांगला मिळायचा. सगळं चांगलं असताना अचानक माझ्या पतीचं आणि ज्यांच्याकडून आम्ही कच्चा माल मागवतो त्यांचे थोडेसे वाद झाले. हे वाद वाढत गेले आणि त्यामुळे त्या दुकानदाराने आम्हाला माल देण्यास नकार दिला. त्यात आमचे लाखो रुपये डुबले. आता तो समोरील व्यक्ती आम्हाला पैसे पुन्हा परत देत नव्हता आणि आम्हाला मालही देत नव्हता. आता हे अडकलेले पैसे कसे वसूल करावे हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. आम्ही बरेच प्रयत्न केले, मात्र तरीही आमचे अडकलेले तीन लाख रुपये तो समोरील व्यक्ती आम्हाला परत देत नव्हता. यामुळे माझे पती आणि मी आम्ही दोघेही खूप टेन्शनमध्ये होतो. जवळपास सात महिने झाले, मात्र तरीही काहीच होत नव्हते. एक दिवशी टेन्शनमध्ये माझे पती अक्षरशः रडत होते. चोवीस तास ते घरामध्ये एका रूममध्ये बंदिस्त होते. तेव्हा मी पतीला म्हणाले, स्वामी काहीतरी चमत्कार करतील. मी स्वामींची इतकी सेवा करत आहे तर आता स्वामी नक्कीच आपल्या सोबत राहतील. बरोबर मी माझ्या पतींना हे रविवारच्या दिवशी म्हणाले आणि सोमवारी म्हणजे एकतीस तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होता. मी त्या दिवशी त्र्यंबकेश्वरच्या गुरुपीठात गेले. तिथे जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं. येताना सोबत स्वामी सारामृत असणारं स्वामींचं सर्वात पवित्र ग्रंथ मी घरी आणला.
सोमवारी सकाळीच स्वामींचा फोटो छान पुसला. मला जशी शक्य तशी महाराजांची सेवा केली, गोडधोड बनवलं आणि त्यानंतर महाराजांच्या समोर संकल्प करून एकवीस पारायणांना सुरुवात केली. संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांना मी इतकंच सांगितलं की महाराज, मी तुमची मनोभावे पारायणं करेल, फक्त या एकवीस पारायणांमध्ये मला प्रचिती द्या आणि आमच्यावर आलेलं हे आर्थिक संकट तुम्ही काहीही करून टाळा. स्वामींना मनापासून प्रार्थना केली. त्यानंतर पारायणाला सुरुवात झाली. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी पहिलंच पारायण उत्तमरित्या पार पडलं. दुसऱ्या दिवशी मंगळवार होता. मंगळवारच्या दिवशी दुसरं पारायण झालं. तिसऱ्या दिवशी बुधवार म्हणजे कालच्या दिवशी माझं तिसरं पारायण झालं. संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान माझं पारायण पूर्ण झालं. मी ग्रंथ वाचून उठले, स्वयंपाकाची तयारी करू लागले आणि तितक्यातच माझे पती बाहेरून घरी आले आणि त्यांनी मला सांगितले, गोखले व्यावसायिकांचा फोन आला होता, समोरून स्वतःहून त्यांनी फोन केला होता आणि ते आपले पैसे आपल्याला परत करणार आहेत. ताई म्हणतात, आम्ही दोघेही शांत झालो. सात महिने ज्या गोष्टीसाठी आम्ही वाट बघत होतो, सगळं काही करून थकलो पण काहीच घडत नव्हते, तिथे अचानक त्यांच्या डोक्यात हे कसे आले, त्यांनी पैसे देण्याचे कसे मान्य केले हे आम्हाला कळेना. मात्र आज गुरुवारी सकाळीच त्यांनी बँकेतून आम्हाला पैसे ट्रान्सफर केले. फक्त तीन पारायणं झाली आणि या तीन दिवसांमध्ये आमचे तीन लाख रुपये आम्हाला परत मिळाले. मी स्वामींना म्हणाले, चमत्कार करा स्वामी, तुम्ही पाठीशी राहा, पण तीनच दिवसात असा चमत्कार घडेल आणि तीनच दिवसात असा आमच्यासोबत प्रसंग घडेल आम्हाला स्वप्नातही वाटलं नाही. बरोबर गुरुवारच्या म्हणजे आजच्याच दिवशी आमचे पैसे आम्हाला परत मिळाले. खरंच पैसे गेले होते, एका क्षणाला आम्ही ती आशाही सोडली, पण स्वामींनी त्यांची लीला दाखवली. स्वामी आमच्या पाठीशी राहिले आणि आमचे बुडालेले पैसे आम्हाला परत मिळाले. आज खूप आनंद होत आहे की हा स्वामी अनुभव मी सगळ्यांसोबत आम्ही स्वामींचे दास या पल्लवीताईंच्या चॅनलवर मी सांगत आहे. पल्लवीताईंचेही मनापासून मी आभार मानत आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे उपकार कधीही विसरण्यासारखेच आहे. खरंच मनापासून सेवा केली आणि मनापासून स्वामींचा धावा केला तर स्वामी पाठीशी राहतातच, हे आज मला पुन्हा एकदा कळून चुकले. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, अत्यंत अद्भुत, खरंच अंगावर शहारे आणणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा आणि असेच आपले छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.